आजच्या भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, ऐश्वर्या घरामध्ये नकली पार्वती आणण्याची तयारी करत असते आणि त्याच्यासाठी तिने काही ॲक्टर बोलवले असतात ऑडिशनसाठी, परंतु ऐश्वर्याला एक सुद्धा चांगली ॲक्टर सापडत नाही आणि म्हणून ती चांगल्या ॲक्टरची वाट बघत असते. इतक्यातच दाराची बेल वाजते. दाराची बेल वाजल्यानंतर ऐश्वर्या, सारंग आणि आजी खूपच खुश होतात आणि म्हणतात कोणीतरी चांगला ॲक्टर आलेला असू दे. आणि मग सारंग खूप आनंदाने दरवाजा उघडतो तर दारामध्ये सौमित्र आणि अवंतिका असतात. त्या दोघांना बघून सारंगला घाम फुटतो. तर आजी आणि ऐश्वर्या सुद्धा असं अचानक सौमित्र आणि अवंतिकाला बघून खूपच घाबरलेले असतात. सौमित्र मग सारंगला म्हणतो, काय झालं, तुम्ही इतके घाबरलाय का? मी तुम्हाला सरप्राईज दिलं. तर अवंतिका ऐश्वर्याला म्हणते, तू तोंड असं का केलंयस जसं की मी तुला काहीतरी चोरी करतानाच पकडलंय. त्यावर ऐश्वर्या म्हणते, मी आणि माझ्याच घरात कशाला चोरी करू? त्यावर अवंतिका हसत म्हणते, हे आणि तुझं घर, तू काय काय कारनामे केलेस हे तुला माहिती आहे ना? तेव्हा मग ऐश्वर्या सारंगला ओरडून म्हणते, सारंग तुम्ही ऐकताय ना ती माझ्याशी कसं बोलतीये ती? आणि मग सारंग काय बोलणार, इतक्या सौमित्र म्हणतो, बास करा, एकतर आम्ही खूप लांबून आलोय प्रवास करून आणि आल्या आल्या कसले भांडताय तुम्ही, आम्हाला आत येऊ द्या. आणि मग अवंतिका आणि सौमित्र आत येतात. तर आत आल्या आल्या त्यांना समोर कॅमेरा दिसतो आणि तो कॅमेरा बघून मग अवंतिका आणि सौमित्र खूपच शॉक होतात. त्यांना कळतं की ऐश्वर्याचं काहीतरी डाव चालू आहे. आणि मग पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल की अवंतिका आणि सौमित्र हे सगळं जानकीला फोन करून सांगतात.